HMPVची बातमी आली ना, मी पहिल्यांदा एक पावडरची बाटली आणि कंगवा शोधला. चला आता टीव्हीवर जायचं. मला माहिती आहे लोकांच्या मनात कोविडची धास्ती आहे आणि ज्या लोकांनी आपल्या नातेवाईकांना गमावलं होतं त्यांना कसं वाटत असेल, पण उरलेल्या लोकांना वाचवायला आपण ही हसत खेळत स्टाईल डेव्हलप केली होती. आता हसत खेळत पटकन बघून टाकूया. हा ह्युमन मेटान्युमो व्हायरस हा खतरनाक आहे का? नाही. चीनमध्ये का पसरतोय बघूया. भारतात येईल का? नाही. पॅन्डेमिक होईल का? नाही. काळजी घ्यायची का? नाही. नक्की का? हो. व्हॅक्सिन आहे का? नाही. व्हॅक्सिन बनू शकेल का? हो, पण बनणार नाही. औषध आहे का? नाही. बनू शकेल का? कदाचित. ते बघूया. काही घाबरायचं कारण आहे का? बिलकुल नाही. का ते पटकन बघून टाकूया. हा जो ह्युमन मेटान्युमो व्हायरस आहे ना, हा असं मामूली व्हायरस आहे हो. तो फक्त खूप कमी वयाच्या किंवा खूप जास्ती वयाच्या लोकांना पकडू शकतो, म्हणजे 1 वर्षाच्या खाली किंवा 80च्या वरचे किंवा इम्युनोसप्रेस वगैरे. ज्या लोकांना पकडतो त्यांच्यात अगदी काय केलं तर न्युमोनिया, हॉस्पिटलायझेशन वगैरे करू शकतो. जनरली काही सिरियस नसतं, त्याची सगळी ट्रीटमेंट सिम्टोमॅटिकच असते. तुम्ही म्हणाल कोविडच्या वेळेला सगळं आधी असंच म्हणलं होतं आणि मग सगळी बोंब झाली, मग याचं पॅन्डेमिक झालं तर याचं होणार नाही का? ते पटकन सांगतो. ह्याच्या सगळ्या केसेस कुठे आढळत आहेत? लहान मुलांमध्ये, राईट? मग ही लहान मुलं आता काय घराबाहेर पडून पॅन्डेमिक पसरवणार आहेत का? ते आईबाबांवरच अवलंबून आहेत ना. आईबाबा प्रोटेक्टेड असले, चीनमध्ये पण आईबाबांमध्ये केसेस नाही येत आहेत. आईबाबा जर का प्रोटेक्टेड असले तर एक वर्षाचं मूल दुसऱ्या 1 वर्षाच्या मुलाला ते पसरवणार कसं? आणि कोविड हा नवीन व्हायरस होता, नॉवेल व्हायरस होता. हा 60 वर्षापासून आहे हो ह्युमन मेटान्युमो व्हायरस. 2001 साली आम्ही त्याला शोधून काढला होता, पण तो आहे पहिल्यापासूनच. त्याच्यामुळे सिरियस डिसीजच्या अगेन्स्ट अख्ख्या जगामध्ये ऑलरेडी हर्ड इम्युनिटी असेल, त्याच्यामुळे त्याचं पॅन्डेमिक होणं शक्य नाही. आणि तुम्ही म्हणा मग असं सगळं असेल तरी चीनमध्ये मुलं आजारी का पडत आहेत? हा मामूली येतं, हॉस्पिटलमध्ये का जात आहेत? ह्या प्रश्नाचं उत्तर जेव्हा आपल्याला कळेल ना, तेव्हाच भारताने काय करायला पाहिजे ते पण कळेल. चीनने काय केलं होतं? झिरो कोविड केला होता ना मार्च 2020मध्ये. त्यांची सगळी तेव्हा जन्माला आलेली मुलं प्रीस्कूलमध्ये नव्हती गेली, इतर मुलांना भेटली नव्हती, प्ले डेट्स काय नाही, ती घरीच पडली होती. म्हणजे आईबाबा पण कुठे गेले नव्हते, नुसते मास्क लावून घरी. त्याच्यामुळे ही या वयात जी मुलं खेळतात, रांगतात, बाहेर जातात, माती खातात, सायकल चालवतात, पडतात, प्रीस्कूलमध्ये जातात, इन्फेक्शन होतं, सर्दी होतं, आणि त्याच्यातून त्यांना या सगळ्या डिसिजेस बरोबर कसं झुंजायचं त्याची प्रतिकारशक्ती मिळते, इम्युनिटी बनते. ती या चीनच्या मुलांची बिचारांची बनलीच नाही आहे. त्यांची प्रतिकारशक्ती अगदीच लॅचीपेची आहे. त्याच्यामुळे आता ते कोलमडून पडल्यासारखे वाटत आहेत किंवा त्यांच्यामध्ये खूप इन्फेक्शन होत आहेत. आणि हे जे मास्क लावलेली तुम्ही सोशल मीडियावर पिक्चर बघताय त्याच्यात काही अर्थ नाही हो. प्रदूषण टाळावं म्हणून चीनमध्ये सगळेच मास्क घालतात. मी गेलो होतो तेव्हा हैराणच झालो होतो की म्हणजे सगळ्यांनीच मास्क लावला होता तिथे.
मग तुम्ही म्हणाले भारतामध्ये बेंगलुरूमध्ये केसेस आल्या का आल्या? त्या तुम्ही शोधल्यात म्हणून सापडल्या, त्या पहिल्यापासून असणारच होत्या. तुम्ही म्हणजे काय ह्युमन मेटान्युमो व्हायरस इंडियामध्ये आहे? हा 100% आहे, गॅरंटी देतो, पहिल्यापासूनच आहे हो. अमेरिकेत नाही ते युनिव्हर्सिटीकडे पैसा तोडफोड असतो, काहीतरी उगाच्या उगा स्टडी करतात, मग त्याचा कधी कधी मग फायदा होतो. त्यांनी 2013 आणि 2017मध्ये एक स्टडी केली होती. 2013मध्ये त्यांनी काय स्टडी केली माहिती आहे, की आपल्याला वाटतं ना की ह्युमन म्युटान्युमो व्हायरस आपण HMPV शोधून काढला होता, तो किती जणांमध्ये असेल, म्हणून त्यांनी त्यांच्याकडे जी उरलेली सॅम्पल्स होती त्यांचं रेट्रोस्पेक्टिव्ह ॲनालिसिस केलं आणि त्यांच्या असं लक्षात आलं की 3400 लोक हॉस्पिटलमध्ये गेले होते आणि त्यांच्यापैकी 200 जणांच्या सॅम्पल्समध्ये हा ह्युमन मेटान्युमो व्हायरस होता. 3401 लोक आउटपेशंटमध्ये होते आणि त्यांच्यामध्ये 222 जणांमध्ये होता आणि 3257 लोक त्यांच्या अर्जंट केअरमध्ये होते आणि त्यांच्यापैकी 222 जणांमध्ये हा ह्युमन मेटान्युमो व्हायरस होता. म्हणजे जवळजवळ 6 ते 7% सगळ्या केसेसमध्ये हा ह्युमन मेटान्युमो व्हायरस होता. 2017 साली त्यांनी अजून एक स्टडी केली आणि त्यांच्या असं लक्षात आलं की 687 त्यांनी केसेसची रेट्रोस्पेक्टिव्ह ॲनालिसिस केलं रेस्पिरेटरी इलनेसचं लहान मुलांच्या, आणि त्याच्यामध्ये त्यांच्या लक्षात असं आलं की 289 ज्या केसेस होत्या त्यांच्यामध्ये कुठला तरी व्हायरस डिटेक्ट झाला आणि त्याच्यामधले जवळजवळ 20% हे ह्युमन मेटान्युमो व्हायरसचे होते. त्यामुळे माझं मत असं आहे की जगामधले जे सगळे व्हायरल इलनेसेस असतात त्यांच्यापैकी जवळजवळ 6% हे ह्युमन मेटान्युमो व्हायरसेस असतील ते इंडियामध्ये ऑलरेडी असतील. म्हणजे कुठल्याही 100 मुलांना तुम्ही टेस्ट केलं तर त्यातले 6 सापडतील. आता हे अजून अजून लोक शोधतील, अजून अजून त्यांना सापडतील आणि मग ते घाबरतील. जनरली हे 1 वर्षाच्या खालच्या मुलांना होतं आणि म्हणजे 5 वर्षापर्यंत पण होऊ शकतं. त्याची मीडियन एज 9 होती आणि मुलं टू मुली यांचा रेशो साधारणतः 1.8 to 1 असतो. आणि एक दुसरी गंमत नाही म्हणता येणार, एक अशी वेगळी गोष्ट अशी त्यांच्या लक्षात आली होती की हे जे इन्फेक्शन होतं ती मुलं आजारी वगैरे नव्हती दुसऱ्या कुठल्या कारणात, ती तशी हेल्दी होती मुलं, त्यांना झालं तर, पण जी सिरियसली आजारी पडली त्यांना दुसरे काहीतरी डिसिजेस होते. मग तुम्ही म्हणाल मग की याची काही व्हॅक्सिन वगैरे आहे का? व्हॅक्सिन नाही आहे हो त्याची आत्ता काय, आणि काम पण चालू नाही आहे. आणि थोडं काम चालू असलं तरी आता सोशल मीडियामध्ये अशी व्हॅक्सिन येऊन चालणं मुश्किलच आहे, लोक ती पाडूनच टाकतील. मग औषध आहे का त्याचं कुठलं? सध्या तरी कुठलं नाही आहे. पण अशा व्हायरसेसच्या अगेन्स्ट मोनोक्लोनल अँटीबॉडी बनवता येतात, अगदी आरामात बनवता येतात, अगदी सहज बनवता येतात आणि फक्त हव्या त्या लोकांना वापरता येतात.
तुम्ही म्हणाल मग पॅन्डेमिक झालं तर? पॅन्डेमिक असं सतत नाही होतो, 100 वर्षातून एकदा होतं. त्याचे सगळे दुष्टगृह जुळून यायला लागतात. ते आपण बाकीच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं होतं, तुम्ही बघा @DrGodseRavi1वर. तर तुम्ही म्हणाल पण झालं तर पॅन्डेमिक असं आलं समजा, चायनामध्ये खूप पसरला, म्युटेट झाला, पूर्वीपेक्षा जास्ती सिरियस झाला, इंडियात आला आणि ॲडल्ट्सना व्हायला लागला तर काय करायचं? असं दुर्दैवाने काही झालंच होणार नाही, पण झालंच तर मोनोक्लोनल अँटीबॉडी आरामात बनवता येतील. आणि दुसरं म्हणजे कोविडच्या वेळेला आपण एकमेकांना जास्ती त्रास दिला होतो. कोविडला त्रास द्यायच्याऐवजी आपण एकमेकांना त्रास दिला होता आणि सगळी भांडणं होती. हे लक्षात नव्हतं की हे फाईट कोविड आणि माणसांमध्ये आहे, आपापसात नाही आहे. त्याच्यामुळे आत्ता तसं परत काही होणं शक्यच नाही आहे. तुम्ही म्हणाल मग काय लहान मुलांची काळजी काय घ्यायची, काय काळजी घ्यायला पाहिजे ना? आता याच्याबद्दल माझं उत्तर थोडं इतरांपेक्षा वेगळं आहे. चीनमध्ये आता का प्रॉब्लेम आला आहे? त्यांनी एवढी जास्ती काळजी घेतली म्हणून ना, म्हणून आता त्यांच्यावर प्रॉब्लेम आलाय ना. त्याच्यातून आपण काहीच शिकत नाही आहोत का? म्हणजे कोविडमध्ये एवढ्या चुका करून आपण फक्त एवढंच शिकलोय का की त्या चुका परत कशा करायच्या? अरे इम्युनिटी मुलांची डेव्हलप व्हायला पाहिजे ना. आणि हा एक व्हायरस आहे हो, human metapneumo virus, respiratory syncytial virus आहे, मार्बर्ग व्हायरस आहे, इबोला आहे, बाकीचे बॅक्टेरिया आहे, H1N1 तो एव्हियन फ्लू येतोय, कोविड आहेच अजून, त्याचे व्हेरियंट आहेत. मग अशा ना दिवाभितासारखं प्रत्येक ह्याला आपण जर का गडबडून गेलो आणि घाबरून काहीतरी प्रिकॉशन घ्या, हे घाला, मग मास्क बिस्क, म्हणजे मी मास्कच्या विरुद्ध नाही बोलत आहे, इम्युनोसप्रेस वगैरे लोक असतील त्यांनी घातले तर चालतील, पण काही गरज नसताना मास्क घालून मला वाटतं तुम्ही भीती तयार करताय आणि तुमची इम्युनिटी तयार कमी करताय. मग तुम्ही म्हणाल तुमच्याकडे असं एक वर्षाच्या खालचं मूल वगैरे असेल तर तुम्ही काय काळजीच नाही घ्यायची का? आता काय सांग, मी काय मुलांचा डॉक्टर नाही आहे, पण ना माझी एक गोष्ट चांगली आहे की मी कुठल्याही डिसीजच्या केसेस पाहिलेल्या असतात, म्हणजे गुगल नाही मारायला लागत. ह्युमन मेटान्युमो व्हायरस हे माझे स्वतःचे पेशंट आहेत, मी पाहिले होते, सगळे टकाटक बरे झाले होते. तर त्याच्यामुळे मग काळजी घेणार आहो फारच थोड्या मुलांना, अगदी थोड्या मुलांना, आणि ज्यांना होतो त्यांच्यासुद्धा 85% तो इथेच राहतो घशामध्ये, थोड्या लोकांमध्ये तो लंगमध्ये जाऊ शकतो आणि ते सिम्टोमॅटिकली ठीक होतात. त्याच्यामुळे आत्ता तुम्ही त्याची काहीही काळजी करू नका, त्याचा विचार पण करू नका. तुम्हाला एक वर्षा ते चीनमध्ये काहीतरी 14 वर्षाच्या वर वगैरे म्हणतात, 5 वर्षाच्या खाली ठीक, तुम्हाला साधारणतः 1 वर्षाच्या खाली मूल असेल, हेल्दी असेल, तर बाकी असे गडबडून जाऊ नका. याच्या पुढे काय होते बघूया. माझ्या मते हे तसंच फिजल आउट होईल, त्याचं पुढे काय होणार नाही. इंडियामध्ये ते केसेस शोधत राहतील, केसेस मिळत राहतील, पण केसेस त्या पहिल्यापासूनच होत्या 6% माझ्या मते, त्याच्यामुळे त्याचं काळजीचं काही कारण नाही.
तुम्ही चीनमध्ये न्यूज काय माहिती आहे का आज? मेन न्यूज तुम्ही गुगल केलं तर चीनची एक इलेक्ट्रिक व्हेकल आहे BYD म्हणून, ते टेस्लाला झोपवायचा ट्राय करतात अख्ख्या जगभर. टेस्लाचा सेल 8.1%ने वर गेला आहे चायनामध्ये, त्याची न्यूज आहे आणि आपण हा व्हायरस घेऊन बसलो आहे. एक छान श्लोक आहे की आंब्याच्या झाडावर कोकिळ बसला आणि तो एकमेकांचं कौतुक करतोय. ज्याचे पल्लव मंगल प्रदक्षिणा छाया जयाची हरी, गंधेयुक्त फले फुलेही असती ज्याची सुधेच्या परी, वाटे जो रमणीय भूषण वन श्रीचे मुखेचे भला, आमरा त्या पिक सेविता समसमा संयोग की राहला. हा भारत देश आहे आपला, तो आंब्याच्या डेरेदार वृक्षासारखा आहे आणि तिथे राहणारे आपले प्रेमळ भारतीय लोक कोकळेसारखे आहेत. किती मजा आहे तुम्हाला, किती समसमा मजा करा ना. चीन काय करतोय बघा आणि आपण कुठलीही व्हायरस बिरस न्यूज घेऊन बसलोय. तुम्ही आत्ता त्याची काही काळजी करू नका. काही हवं असेल तर डिरेक्ट मला पर्सनल कॉन्टॅक्ट करा. डॉक्टर रवी गोडसे, पेन्सिल्व्हेनिया.